नमस्कार. भीमसेना व्यायाम शाळा टिपरी संघ, हब्बू वस्ती, देगाव रोड या ठिकाणी आंबेडकर जयंतीनिमित्त खास महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहता किती मोठ्या संख्येने महिला आहेत आणि या सगळ्या महिलांसोबत आता आपण होम मिनिस्टरचा पहिला राऊंड खेळणार आहोत. तुम्ही बघत आहात या महिलांच्या हातामध्ये दोन रिंग आहेत. म्युझिक राऊंड आहे हा. म्युझिक चालू असेल आणि ज्यांच्या हातात रिंग असेल, म्युझिक बंद झाल्याबरोबर दोन महिला आउट होणार ज्यांच्या हातात रिंग असेल तो. चला तर मग आपण या ठिकाणी आपल्या होम मिनिस्टरचा पहिला खेळ या ठिकाणी खेळणार आहोत. ऐका, ज्यांच्या हातात होते त्यांनी आउट व्हायचे सगळं. हा ठीक आहे, चला लक्ष द्या तुम्ही. चला स्टार्ट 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 करा. ती रिंग जॉईन करा, रिंग जॉईन करा. मज्जा येते ना? तुम्ही एकदम जवळ जवळ का थांबलाय? दूर दूर थांबा ना. चला दूर दूर थांबायचंय आता, दूर दूर थांबा. कसलं खतरनाक खेळता हो तुम्ही.
नक्की काय करताय तुम्ही?
काय करते मी का?
नक्की नक्की सांगा. हा?
मी हे स्टाफ नर्स आहे, जॉब करते.
फेकू दिलं तिच्या अंगावरती नाही. मला काय आउट व्हायचं नाही, माझ्याकडे रिंगच नको आहे म्हणून. चालतंय. कोण आउट झाले आता?
मी चाले.
अरे चा, ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे, असं तर. काय नाव आहे ताई तुमचं?
अश्विनी वाघमारे.
काय करता? नर्स आहात. किती वर्ष झाले?
हा, स्टाफ नर्स आहे. आता मला 11 वर्ष झालं जॉब करते अश्विनी हॉस्पिटलमध्ये.
11. अरे वा, आज काय सुट्टी आहे का मग?
जॉब कर, ड्युटी करून आले.
ड्युटी करून आलात का? खेळात ना, पण मजा आली ना?
आले आली, मज्जा आली. मी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, अभिजितरावांच्या नावाचे मंगळसूत्र घातले गळ्यात.
वा, क्या बात आहे, खूप छान खाणं घेतलंय असं. ठीक आहे, ठीक आहे. ऐका, सगळ्या 10 महिला इकडे आता. भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघ हब्बू वस्ती देगाव रोड या ठिकाणी भीम जयंती निमित्त महिलांसाठी होम मिनिस्टर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या महिलांसोबत, हब्बू वस्तीमधील महिलांसोबत आपण या ठिकाणी होम मिनिस्टरचा पहिला राऊंड खेळलेला आहोत. आणि या पहिला राऊंड खेळून या ठिकाणी आपल्याला या मागे ज्या दिसतात त्या महिला मिळाल्या आहेत, त्या दुसऱ्या राऊंडमध्ये दाखल झालेल्या आहेत. या महिलांसोबत आपण या ठिकाणी होम मिनिस्टरचा दुसरा राऊंड खेळणार आहोत. तुम्ही पाहता या ठिकाणी चेअर्स आहेत. आपण संगीत खुर्ची हा राऊंड म्हणू शकतो, पण नॉर्मल संगीत खुर्ची नाहीये, वेगळ्या पद्धतीची काहीतरी संगीत खुर्ची आहे. या महिला आपण नागमोडी खेळणार. तो बलून जे तिथे ठेवलेला आहे तो बलून घेणार आणि येणार आपल्या ग्रुपमधील महिलाला देणार. असा ग्रुप कोणती महिला, कोणता ग्रुप पहिल्यांदा हा खेळ पूर्ण करणार, अर्थातच तो ग्रुप जाणार आहे होम मिनिस्टरच्या तिसऱ्या राऊंडमध्ये. चला तर मग आपण या ठिकाणी या महिलांसोबत होम मिनिस्टरचा सेकंड राऊंड खेळणार आहोत. 1 2 3 स्टार्ट. चला सगळ्यांनी ए ग्रुप का बी ग्रुप? ए ते बलून ठेव, ते बलून ठेव. बी ग्रुप जिंकणार. बी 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 पण म्हणायचं. थांबा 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 थांबा, तेच.
ऐका, हा ए ग्रुप होता, या ए ग्रुपने पहिल्यांदा हा खेळ पूर्ण केलेला आहे आणि हा बी ग्रुप होता, पण खूप छान खेळलात तुम्ही, खूप छान तयार होणार. ताई तुमचं नाव काय?
ಸುಧಾ ಚಂದನ್ ಶಿವೆ.
नाही, तुम्ही ना खेळलात खूप छान, पण थोडासा हा ग्रुप पहिला आलेला आहे, तुम्ही आउट झालेला आहे. मग आउट झाला, एवढा छान खेळला, पण काहीतरी पनिशमेंट पाहिजे की नाही? मग तुम्ही आता काय घेणार? उखाणा घेणार? मी सांगते कसं, मी
ಆಕಾಶ काय
सांगते मी नंतर. अगोदर मला सांगा तुम्ही काय घेणार? उखाणा घेणार के काही पण घ्या, कन्नड कळतंय मला.
ಕನ್ನಡमध्ये येते बघ, मराठीमध्ये येते. ಕನ್ನಡमध्ये कोणाला ಹೆಸರು ಹೆಸರಿಗೆ ಒಡೆದ್ರು ಪುಟ್ಟಕ್ಕೆ ತಿಂದ್ರು ಸೋನ್ಸಿರ್ಕೆ. ನನ್ನ ಗಂಡನ ಹೆಸರು ಸಚಿನ್ ಚಂದನ್ ಶಿವೆ.
अरे वा, आपलं माहेर त्याच्यामुळे कन्नडमध्ये बोललात, पण छान घेतलात आणि छान तयार होऊन आलात, एवढा उत्साह.
ಗುಲ್ಬರ್ಗ. Thank you, thank you.
Welcome. आपलं नाव ताई?
सोनाली नागमोडे.
काय करता ताई आपण?
हाऊसवाईफ आहे.
हाऊसवाईफ आहे. किती वर्ष लग्नाला?
7 वर्ष झाले.
अच्छा, माहेर मुंबई आणि सासर इथे.
मुंबई.
मिस्टर?
आहे. स्माईल फाउंडेशन आहे आमचं स्वतःचं.
अच्छा अच्छा. काय घेणार आता? उखाणा घेणार का?
हो. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून सावरावा. जर सोनालीने पसारा केला तर रोहितने आवरावा.
वा, क्या बात आहे. आवडतात का मिस्टर? अरे वा, छान, मस्त. आपलं नाव काय ताई?
पूजा वाघमारे.
काय करता ताई आपण?
हाऊसवाईफ आहे.
हाऊसवाईफ आहे. अच्छा, उखाणा घेणार?
नाही.
मग काय घेता? गाणं म्हणता? काहीतरी करायचं.
नाही.
आज एवढा छान तयार होऊन आला, तेवढं छान खेळत, मग काहीतरी करायचं.
मग चांदीच्या ताटात मटणाचा रसा, नांदायला नाही तर बोंबलत बसा.
सांगते मी, सांगते ताई. हो, मस्त. आता काकू तुम्हाला मी सांगतो तुम्ही आउट कसं झालात. आम्ही आउट कसं झालं हे सांगा. ग्रुपवरती खेळ होता की नाही आपला? या ग्रुपने हा खेळ अगोदर पूर्ण केला, म्हणून हा ग्रुप तिसऱ्या राऊंडमध्ये दाखल झालेला आहे. आपण थोडा लेट 2 मिनिटांनी मागे थांबलो म्हणून आपण आउट झालेला. लक्षात आलं का आता? आता सांगा तुमचं नाव काय?
दीक्षा राहुल क्षीरसागर.
काय करता ताई आपण?
काय नाही, घरातच
गृहिणी आहात. आज काही करत नाही म्हणजे घरातच खूप काम असतात हो. काय घेणार तू? खाणं घेणार?
नाही येत.
मग गाणं म्हणणार का? नाही, काहीतरी करायचं. एवढं छान आवरून आलायत, एवढं छान खेळलात.
येत नाही. बुद्धाच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, राहुलच्या तोंडात पेढ्याचा घास.
हा मस्त आहे. बघा नाही येत म्हणलं पण खूप छान घेतला. का?
योगिता चंद्रकांत वाघमारे.
अच्छा, काय करता काकू आपण?
टेलर काम.
टेलर आहोत. किती वर्ष झाले?
10-15 वर्ष झाले.
मग आता काय घेता? उखाणा घेता का गाणं म्हणता का कविता म्हणता?
नाही, चंद्रकांत माझे पती खूप आहेत हौशी. नाव घेते मी होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, खूप छान उखाणा घेतलेलं आहे. आता आपल्याला या 5 आहेत ना, या 5 महिला या होम मिनिस्टरच्या थर्ड राऊंड मध्ये दाखल झालेल्या आहेत. यांच्यासोबत आता आपण होम मिनिस्टरचा तिसरा राऊंड खेळणार आहोत. भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघ हब्बू वस्ती देगाव रोड या ठिकाणी भीम जयंती निमित्त या मंडळाच्या वतीने आयोजित आणि BR news channel प्रस्तुत महिलांसाठी होम मिनिस्टर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खूप छान महिला खेळलेल्या आहेत आणि यातून आता आपण पाहू शकता 5 महिला आहेत, यांच्यासोबत आपण होम मिनिस्टरचा लास्ट राऊंड खेळतोय. तुम्ही माझ्या समोर बघत आहात 2 टेबल आहे, त्याच्यावरती मनोरा ठेवलेला आहे आणि टाइम आहे या खेळाला, कारण गिफ्ट खूप छान आहे. पैठणी, गृहोपयोगी वस्तू या मंडळाच्या वतीने देण्यात येणार आहेत. तर हा मनोरा पूर्ण कोण काढणार आणि पुन्हा असाच लावणार 4 3 2 1. जी महिला पहिल्यांदा हा खेळ पूर्ण करेल अर्थातच त्याच्यातून आपण 3 नंबर काढणार, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. चला तर मग यांच्यासोबत आपल्या होम मिनिस्टरचा फायनल राऊंड खेळतोय. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून यांना प्रोत्साहन द्यायचंय. सुरुवात करायची का? 1 2 3 स्टार्ट. चलो, दोघे पण छान खेळतोय. पहिल्यांदा थोडं कन्फ्युज झाले. स्टार्ट. सेकंदाचा फरक पडतोय बघा, या पटकन बघा. फास्ट कोण करायचं, आपल्याला गिफ्ट घेऊन जायचं, हे घेऊन लक्षात ठेवायचं बरं का. पूर्ण पूर्ण एकात एक टाकायचंय बरं का, ते एकात एक टाकायचंय. किती शांत झालो ना आपण सगळे.
ए, वरती बस जावा. ए, वरती बसा. ए, वरती बस जावा. या इकडे, इकडे या.
घाबरू नका, नाही सांगायचं राजा. शोधा ना कुठे गेला. पुन्हा आणखी एक ग्लास. तुम्ही खूप गोंधळू नका. असू देत, असू दे. छान टाळ्या वाजवा सगळ्यांनी. भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघ हब्बू वस्ती देगाव नाका या ठिकाणी महिलांसाठी आंबेडकर जयंतीनिमित्त खूप छान होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि खूप छान महिला खेळल्या आणि या मंडळाच्या वतीने खूप महिलांसाठी बक्षीस देखील छान ठेवलेलं आहे. आणि महिलांची अशी रिक्वेस्ट आहे दादा की आता यापुढे असं कंटिन्यू करत जावं म्हणून. तुम्ही सगळ्या महिला येणार ना? येणार. असं आता फर्स्ट वर्ष असून पण एवढ्या छान महिला आल्यात बघा, सगळ्या तयार होऊन. तर या सगळ्या महिलांमधून आपल्याला फर्स्ट 3 विजेत्या महिला मिळालेल्या आहेत. रोहिणी ससाणे ताई आहेत. कोण आहेत या ताई? यांनी सुरुवातीपासूनच एकच घाई बरं का, पटकन खेळ संपवा.
इथे या. पटकन खेळ संपवा. रिझन काय की आमच्या महिलांचा जो वीक पॉईंट असते आमची मुलं घर, बरोबर ना? पण जिंकणार म्हटलं होतं ना आम्ही तुम्हाला, जिंकलात की नाही?
हा. हा.
कसं वाटलं खेळून?
छान वाटलं.
छान वाटलं. या थर्ड विजेत्या ठरलेल्या आहेत. त्यांना या ठिकाणी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा सर आणि दिलीप फडतरे सर यांच्या हस्ते गिफ्ट देण्यात येते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. त्या थर्ड विजेत्या ताई आहेत आपल्या या ठिकाणी. आपल्या नंतर शर्मिला वाघमारे ताई, त्यांनी देखील खूप छान खेळ खेळल्या आणि त्या या ठिकाणी होम मिनिस्टरच्या सेकंड विजेत्या ठरलेल्या आहेत. त्यांना देखील या ठिकाणी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा सर आणि दिलीप फडतरे सर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवत, टाळ्याला कंजूसी नाही करायची बरं का. की विजेता कोण फर्स्ट नंबर ठरलेला आहे आणि ज्या पैठणीच्या मानकरी ठरलेल्या आहेत. खरं तर दादा तुम्हाला सांगायचं झालं तर ना, पैठणी सत्कर्मी लागली म्हणायचं बरं का. कारण या ना ताई, या ताई आहेत महापालिकेमध्ये कर्मचारी आहेत म्हणे, आणि त्यांनी आता जयंतीला तीच पैठणी घालून जाणार आहेत. म्हणजे आमच्यासारख्या महिला तर नेहमीच घेतात, पण यांना ती पैठणी मिळाली म्हणजे खरंच ती सत्कर्मी लागलेली आहे. तर माया जाणवले ताई आहेत, या आपल्या होम मिनिस्टरच्या मानकरी ठरलेल्या आहेत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवतात बरं का त्यांच्यासाठी. त्यांना देखील या ठिकाणी आपले श्रीनिवास संगा सर आणि दिलीप फडतरे सर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येतं. या ताई इथे. काय करणार दादा पैठणी?
घालणार आहे ते जयंतीला हा.
कधी जयंतीला मिरवणुकीला जाता? कधी वाटलं होतं जिंकणार?
नाही ते.
हो दाना. काय नाव ताई आपलं?
माया संतोष जाणव.
काय करतो ताई आपण?
घरगुती काम कर.
गृहिणी आहात. घरी कोण कोण आहे आपल्या?
सासू, दोन मुलं आहे, ती नवरा.
सगळे जॉईंट फॅमिली म्हणजे. अरे वा. मग आता उखाणे घेणार का काय घेणार तुम्ही?
घेते साधे आहेत. लाल मणी जोडले, काळा मणी सोडले, काळा मणी सोडले, लाल मणी जोडले, संतोषसाठी मायार सोडले.
क्या बात आहे. हा हा द्या, ओपन करून द्या ना त्यांना. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवत बरं का. आपल्या पैठणीच्या मानकरी ठरलेल्या आहेत माया जाणवले ताई यांच्यासाठी. भीमसेना व्यायामशाळा हब्बू वस्ती देगाव नाका या ठिकाणी खूप छान कार्यक्रम झालेला आहे. खूप छान उत्साहाने महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या होत्या आणि या मंडळाच्या वतीने पहिल्याच वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि यांच्या अशी सगळ्या आमच्या महिलांची रिक्वेस्ट आहे की प्रत्येक वर्षी असे कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत, कारण हा जो महिला आहेत या मोस्टली कधी बाहेर पडत नाहीत, पण या जे आपले दादा आहेत त्यांनी आपल्या महिलांसाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे खरंच खूप छान दादा. तर आमच्या असेच वेगवेगळे BR news चॅनलचे कार्यक्रम पाहण्यासाठी पाहत रहा मेट्रो BR news channel.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघातर्फे होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता व कार्यक्रमासाठी आपल्या मंडळाचे आधारस्तंभ माननीय अभिजित बाबा वाघमारे, मंडळाचे अध्यक्ष सचिन चंदन शिवे व मंडळाचे संस्थापक रोहित नागमोडे व तसेच मंडळाचे कार्यकर्ते सोनू शिवशरण, तेजस माने, अभिषेक फडतरे, अभिषेक वाघमारे यांनी सर्वांनी आहे ना अतिशय चांगल्याप्रमाणे आज हे कार्यक्रम पूर्णपणे रित्या पार पाडलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश फक्त एकच, आमच्या मंडळाचा फक्त एकच ध्येय आहे, जी मिरवणुकीचा जो खर्च आहे तो खर्च मिरवणुकीला न करण्याच्या वाटचा या 7 दिवसामध्ये विविध कार्यक्रम राबवून ते आपल्याला जनतेसाठी काय करता येईल का, एवढाच आमचा फक्त ध्येय आहे. व आज महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता व उद्या 17 तारखेला मंडळातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे व तसेच 19 तारखेला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम म्हणजे भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हे पूर्ण कल्पना आहे ना अतिशय चांगली आहे.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघाच्या वतीने सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तरी त्याच्यामध्ये होम मिनिस्टर असेल, रक्तदान शिबिर असेल, ऑर्केस्ट्रा भीमगीतांचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम इथल्या समाजातील लोकांसाठी अवेलेबल केलेले आहेत. BR news चॅनलचा आम्ही आभारी आहे. त्यांनी आमच्या इथल्या छोट्याशा वस्तीमध्ये येऊन त्यांचा कार्यक्रम राबवल्याबद्दल त्यांचा खूप मनापासून आम्ही आभारी आहे.